पहा इथे काय मस्ती चालली आहे. रविवार आहे आणि घरामध्ये चाललं आहे. बघा बघा बघा, <laughs> असं काहीतरी चाललेलं असतं. आणि ते संध्याकाळचा प्रोग्राम चाललेला आहे आणि मी आता इथे लावणार आहे ही नेल पॉलिश. तर बसल्या बसल्या काय करायचं म्हणून म्हणलं चला नेल पॉलिश लावूया. तर मंडळी शुभ संध्या. कसा गेला आजचा रविवारचा दिवस? आणि पाहू शकता आज आहे 16 तारीख आणि काहीतरी अंगारकी दिसते आहे. आणि पाहू शकता आमचा देवारा, श्री स्वामी समर्थ. 15 नाही 16 तारीख आहे. आणि सुंदर असं जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. आणि आता मी लावणार आहे नेल पॉलिश. आता पहा आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना कसा गेला, चांगला गेला का? माझा तर नेहमी कामातच जातो. घरामध्ये ढीगभर कपडे धुवून झालेले आहेत आणि एका हातात आता कॅमेरा धरला आहे आणि एका हातात मी तुमच्याशी गप्पा मारते. तर मी आणलेला आहे तो स्टँड, पण हा मोबाईल त्याच्यावरती कसा ॲडजस्ट करायचा तो प्रॉब्लेम होतो. बघत जा व्हिडिओ. आता डेली ॲक्टिव्हिटी काय टाकायच्या. आता रात्रीचे वाजले आहेत 9:15 आणि मी म्हणलं चला नेल पॉलिश लावायची आहे आणि मी ती आता लावते आहे. बरेच दिवस लाईव्ह पण नाही गेली, लाईव्हला जायचं आहे पण वेळ नाही भेटत मला लाईव्ह घ्यायला. तर कॅमेरा तर पहा नेलपेंट लावून झाली आहे. मी एकाच अंगठ्याला नेलपेंट लावते, मला बाकीचं नाही आवडत जास्त. आणि ही माझी आवडता कलर आहे नेलपेंटचा, हुड्डा. आणि हा ही आहे माझी लायनर. तर प्रत्येक मुलीला आवडतं असं काही ना काही, प्रत्येक मुलींनाची आवड असते नाही का. चला कसा वाटला माझा नेलपेंटचा शेड नक्कीच कमेंट करून सांगा. शुभरात्री.
नेहमी नाही लावत, कधीतरी असं वाटलं तर मग ते खराब होऊन जातात ना. मी मगाशी पण दाखवलं, ते नाही मी आणून ठेवते हाऊस म्हणून, पण वापरायला होत नाही आणि मग ते तसेच खराब होऊन जातात आणि तो असं डार्क होते. बघा, वापरलं नाही ना तर त्याचं पूर्ण हे असतं ना ते सुकून जातं. त्यामुळे ते म्हणलं चला, खूप ते पाकिटात पडलेलं ह्या, तर तसंच आणून पडलेलं, तर मी म्हणलं चला वापरून टाकूया, नाही तर ही खराब होऊन जाणार. हे बघा, हे अशी जाड होते नाहीतर जास्त दिवस ठेवली तर. मग आपले पैसे पण वाया आणि सगळंच वाया. कामाच्या व्यापात एवढा भेटत नाही वेळ लावायला. चला बाय, शुभरात्री.